पुण्यातील मुंढव्यामध्ये पब कार्यक्रम रद्द करण्यात आलेला आहे. पबकडनं कंडोम आणि ओआरएसच्या पाकिटांचं वाटप यावेळी करण्यात आलं होतं. या संदर्भातली बातमी एनडीटीव्हीनं दाखवली होती आणि जनजागृतीसाठी कंडोमचं वाटप करण्यात आलंय असं पबनं स्पष्टीकरणही दिलं होतं. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस अक्षय जैन यांनी पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडे रविवारी तक्रार केली. पोलिसांनी या प्रकरणी चौकशी सुरू केली आहे आणि पार्टीसाठी येणाऱ्या लोकांचे जबाब जे आहेत ते नोंद केले जात आहे. मुंढवा पोलिसांनी पबला नोटीस पाठवली होती आणि आता पबमधला कार्यक्रमच रद्द करण्यात आलाय. त्यामुळे एनडीटीव्ही मराठीनं थेट सवाल विचारलेले होते, मालकालाच हे सवाल विचारण्यात आलेले होते की अशा पद्धतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यामागचं मुख्य प्रयोजन काय आणि त्यावरती आम्ही जनजागृतीसाठी असा उपक्रम घेत आहोत असं उत्तर देण्यात आलं होतं. अधिक माहिती घेऊया तर राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, आपणही या सगळ्या संदर्भात पाठपुरावा केला होता आणि अखेर आपल्या या पाठपुराव्याला यश आलेलं आहे.
जायद पठाण हा त्या हाय स्पिरिट जे कॅफे आहे मुंढव्यातला त्याचा मॅनेजर आहे, त्याची मुलाखत आपण केली आणि माझा पहिलाच प्रश्न असा होता की कमर्शियल एस्टॅब्लिशमेंट म्हणजे व्यापारी आस्थापना अशा पद्धतीनं जनजागृतीचं काम करायला लागली तर हे इतकं हास्यास्पद आहे की तुम्हाला केवळ अधिकात अधिक ग्राहक आकृष्ट करायचे आहेत म्हणून तुम्ही हा प्रयत्न केला वगैरे. त्याच्यावर त्याचं स्पष्टीकरण आहे जे आपण दाखवलंच आहे. ह्याबरोबरच एक मोठी घडामोड अशी घडली की ह्या बातम्यांबरोबरच बाकीची जी राजकीय पक्षातली मंडळी होती ती पोलिसाकडे गेलेलीच होती. पोलिसांनी आधी नोटीस बजावली. पोलिसांनी असं म्हटलं की तुमच्या अशा वर्तनामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि मग त्या नोटीसीला प्रत्युत्तर म्हणून पबकडून आजचा होणारा तिथला जो काही थर्टी फर्स्टचा कार्यक्रमाचा आयोजनाचा भाग होता तोच रद्द केलेला आहे आणि आता तिथे ते होणार नाही. पबकडून हेही स्पष्टीकरण दिलं होतं की आम्ही केवळ चाळीस आमचे जे नियमित ग्राहक आहेत त्यांनाच अशा पद्धतीची किट दिलेली होती ज्याच्यामध्ये कंडोम आणि ओ आर एसचं पॉकेट होतं आणि आमचा यामागचा हेतू हा निव्वळ या संदर्भामध्ये नॅको म्हणजे जी आपली एड्स कंट्रोल नियंत्रण समिती आहे ती ज्या पद्धतीनं अवेअरनेसचा कॅम्पेन करते तशा पद्धतीचा आहे आणि मग जर एखादा ग्राहक इंटिमेट वगैरे झाला आणि त्या पबच्या बाहेर गेला तर त्यांनी योग्य ती सुरक्षा घ्यावी वगैरे अशा पद्धतीचा भाव आमचा होता. पण ह्या निमित्ताने काय झालं प्रज्ञा की पुण्यातली जी पब संस्कृती आहे त्याची चर्चा सुरू झाली, कारण मधल्या काळामध्ये पब आणि ड्रग्ज, पब्स आणि ड्रिंक अँड ड्राईव्ह, पब आणि पोर्शेचा अपघात आणि पब आणि आता हे कंडोम वाटप अशा सगळ्या चर्चा एकत्रित झाल्या.
हम्म
आणि हल्ली पुण्यामध्ये संस्कृती रक्षणाच्या दृष्टीनं खूप सारी मंडळी प्रयत्न करत असल्यामुळं बहुतेक जायद पठाण आणि ह्या मंडळींना असं वाटलं की जो आपला सव्वीस वर्ष जुना पब आहे ज्याचे मालकच महाराष्ट्रीयन आहेत त्यांनी हा कार्यक्रम रद्द करावा आणि त्याप्रमाणे हा कार्यक्रम रद्द झाला. पण एक प्रतिवाद पण असा केला जातोय की आज राज्य सरकारनं उशिरापर्यंत मद्य निर्मिती म्हणजे मद्य वाटपा संदर्भातले परवाने दिलेले आहेत आणि आज मद्य उशिरापर्यंत दिलं जाणार आहे, तर त्याचं काय करायचं हाही प्रश्न विचारला जातो आहे आणि तो व्हॅलिड आहे.
अगदी खरं आहे. आणि मुळातच जी संस्कृती पुण्यामध्ये कधी नव्हती तीच आता उदयाला येताना पाहायला मिळतेय, त्यामुळे त्याचा फटकाही बसतोय. अशा रेव पार्ट्या सुद्धा पूर्वी पुण्यामध्ये झालेल्या होत्या, त्याचा फटकाही मोठ्या प्रमाणात बसला आणि त्या उधळून लावण्याचे सुद्धा प्रकार झाले होते. या निमित्तानं मोठ्या प्रमाणात संस्कृती रक्षक जे स्वतःला म्हणतात अशांनी काही पावलं उचललेली होती का?
एक तर राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना अक्षय जैननी ती तक्रार केलेली होती आणि जेव्हा माध्यमामध्ये म्हणजे स्पेशली आपण ज्या याचा इनिशिएटिव्ह घेतल्यानंतर सोशल मीडियामध्ये मात्र उलटसुलट प्रतिक्रिया सुरू झाल्या.
हम्म
एक तर याचं समर्थन करणारा भाग पण होता की जे राज्य सरकारबद्दल मी आता म्हणालो की राज्य सरकारनं जितक्या मोठ्या प्रमाणात परवानगी दिलेली आहेत तर त्याचं काय करायचं किंवा कंडोम वाटप करणं हे काही बेकायदेशीर आहे का असं म्हणणारा एक भाग होता. पण दुसरीकडे पुण्याच्या पब संस्कृतीमध्ये ह्या ज्या अनुचित घटना घडतायत त्यामुळेच पुण्याचं जे आत्ताचं वातावरण आहे ते तयार झालेलं आहे. पुणे जी सांस्कृतिक राजधानी, पुणे आणि पुण्यातलं जो काही सगळा प्रकार होता तो कसा लयाला गेलाय अशी चर्चा सुरू झाल्यानंतर मग मात्र एक, एक अर्थाने समाज मन बघून पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. जसा तसा त्याला काही फारसा कायदेशीर आधार नाहीये, पण एक तक्रार आलेलीच होती आणि त्या तक्राराच्या अनुषंगाने आता पोलिसांना ही कारवाई केलेली आहे एवढं आपण म्हणू शकतो.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल. तर दरम्यान पब कर्मचाऱ्यांना नेमकी प्रतिक्रिया या संदर्भात काय दिली होती त्यावरतीही एक नजर टाकूयात.
सब सेफ्टी के बारे में कर रहे हैं. सो जो ड्रिंक एंड ड्राइव हो गया, सेक्स एजुकेशन, थोड़ा सेक्स के बारे में लोगों को अवेयरनेस दिलाए कि if they use protection, वो थोड़ा uh, सिर्फ uh, लोगों को अच्छे वे में गाइड करने का हम लोग का मोटिव था, uh, उससे ज्यादा कुछ ये नहीं है.